हे वडे बघा किती छान दिसते ना, खायला तेवढेच चविष्ट पण झालेले आहे. आतून सॉफ्ट बाहेरून क्रिस्पी असे हे उपवासाचे मेदूवडे आहे. नमस्कार, मी दीपाली, Dipali's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे वडे उपवासाच्या दिवशी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी पोटभरीचा हा नाश्ता आहे. खायला एवढं चविष्ट झालेलं आहे की काय सांगू. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे 3/4 कप मी भगर घेतले आहे, म्हणजेच वरीचा तांदूळ घेतला आहे. आमच्याकडे भगर देखील म्हणतात. इथे 3/4 कप मी इथे वरीचा तांदूळ घेतला आहे, म्हणजे भगर घेतली आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे. बारीक असं फाईन असं आपल्याला हे ग्राइंड करायचं आहे. त्यानंतर अर्धा कप इथे साबुदाणा घेतला आहे, तो पण मिक्सरला छान बारीक असा वाटून घ्यायचा आहे. साबुदाणा आणि भगर छान हाताच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमच साखर, 1 चमच मीठ आणि 1 चमच जिरे घेतलेले आहे. त्यानंतर इथे 2 ते 3 चमच आपल्याला फ्रेश असं दही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये उकळून किसून असा एक बटाटा घेऊन घ्यायचा आहे. बटाटा छान किसनेस किसून घ्यायचा आहे, त्यामुळे अगदी मऊ आपला हा बटाटा किसला जातो. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. इथे जर तुम्ही उपासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. बटाटा आणि दहीमुळे हे छान बाइंडिंग होतं. त्यानंतर सर्व एकत्र करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी करत आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. अगदी घट्टसर असा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. पण इथे काळजी घ्यायची की थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला हे छान असा सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा आहे. पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं, कारण की इथे भगर आणि कच्चा भगर आणि कच्चे हे साबुदाणा आहे, त्यामुळे थोडं प्रमाण इथे कमी किंवा जास्त होऊ शकतं. ज्या अधिक प्रमाणात तुम्हाला हे मिश्रण भिजवताना पाणी लागत असेल त्या पद्धतीने आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे. सॉफ्ट असा डो आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. ही रेसिपी तुम्ही या महाशिवरात्रीला नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे कळवायला विसरू पण नका. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन देखील असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर मी हे सर्व सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे, बघू शकता. इथे मला अर्धा ग्लास इथे पाणी लागलेलं आहे. छान मी सॉफ्ट असा डो मळून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला या डोला 15 ते 20 मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, सॉफ्ट असा आपल्याला साबुदाणा आणि भगर भिजल्या जाते. त्यामुळे आपल्याला इथे 15 ते 20 मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. झाकून ठेवल्यामुळे आपले मेदूवडे अगदी सॉफ्ट आणि क्रिस्पी होतात. त्यामुळे इथे 15 ते 20 मिनिट आपल्याला या पिठाला झाकून ठेवून द्यायचं आहे. सॉफ्ट असा डो आपल्याला इथे तयार होतो, त्यामुळे 15 ते 20 मिनिट इथे झालेला आहे, बघू शकता. त्यानंतर स्मॉल साईजचा आपल्याला ज्या साईजचा मेदूवडा बनवायचा आहे त्या साईजचा डो घ्यायचा आहे. हाताला थोडंसं इथे तेल लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, जे सारण आहे ते आपल्या हाताला चिटकणार नाही. त्यामुळे हाताला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि सॉफ्ट असा गोळा हातावर थोडासा घ्यायचा आहे आणि ज्या साईजचे आपल्याला मेदूवडे करायचे आहे त्या साईजचा आपल्याला मेदूवडा करायचा आहे. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघतच आहात, मी थोडा साईजचा इथे गोळा घेतला आहे. हाताने थोडंसं त्याला गोल असा आकार दिला आहे. त्यानंतर दोन्ही साईडने असं प्रेस केलं आहे. बघू शकता तुम्ही, ज्या पद्धतीने करत आहे त्याच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. छान असा मी मेदूवड्याचा आकार दिला आहे आणि मधोमध होल करून घ्यायचे आहे. असेच मी मेदूवडे सर्व बनवून घेत आहे. लगोलग हे तुम्ही बनवून तळू शकता किंवा बनवून थोड्या वेळाने हे तुम्ही तळू शकता. मी काही बनवून घेतले आहे, त्यानंतर काही मेदूवडे मी लगोलग केले आहे आणि लगेच तेलामध्ये सोडलेले आहे. या पद्धतीने आपले हे मेदूवडे बनवून घ्यायचे आहे. तळताना पण काळजी घ्यायची आहे की सुरुवातीला आपल्याला हे मेदूवडे गरम तेलात सोडायचे आहे. अजिबात थंड तेल असता कामा नये. छान गरम आपलं तेल असलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. सर्वच मेदूवडे मी असे बनवून घेतले आहे आणि काही मेदूवडे मी लगोलग तेलामध्ये सोडलेले आहे. छान तेल माझं तपलेलं आहे, अगदी गरम असं तेल आहे. त्यानंतर मी एक छोटा साईजचा डो घेतला आहे, हाताला तेल लावून घेतलं आहे आणि लगोलगच इथे मी मेदूवडे सोडलेले आहे. बघू शकता, अगदी अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करू शकता किंवा मी आधी जी पद्धत दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही आधीच बनवून नंतर तळायला घेऊ शकता. छान 1 ते 2-3 मिनटं आपल्याला सुरुवातीला हे मेदूवडे अजिबात हलवायचे नाही आहे. हे अगदी आतून सॉफ्ट झाले पाहिजे आणि आतमध्ये तळलं गेलं पाहिजे. त्यामुळे सुरुवातीला 1 ते 2 मिनटं अजिबात न हलवता याला तळून घ्यायचं आहे. त्यानंतर 2-3 मिनिटांनी दुसऱ्या साईडला इथे टर्न करून घ्यायचे आहे. इथे छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे मेदूवडे तळून घ्यायचे आहे. काळजी हे घ्यायची की तळताना गॅसचा फ्लेम हा लोच असायला हवा. त्यामुळे काय होतं, आतपर्यंत हे मेदूवडे तळल्या जातात आणि अगदी क्रिस्पी पण होतात आणि सॉफ्ट पण होतात. ही एक काळजी घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मेदूवडे तळून घेत आहे. छान गोल्डन रंगापर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. छान मी अशाच पद्धतीने हे सर्व मेदूवडे तळून घेत आहे. छान माझे मेदूवडे तयार झाले, बघू शकता तुम्ही.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बाय.